राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं. आणि मित्रांनो, आज मी आलेलो आहे आपल्या जाफराबाद येथे विघ्नहर्ता ई बाईक्स या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सध्या सुरू आहेत दसरा तसेच दिवाळी धमाका ऑफर मित्रांनो आपल्या इलेक्ट्रिक बाईकवरती. आणि याच्यामध्ये काय काय ऑफर आहेत आपण जाणून घेऊयात, तर चला माझ्यासोबत बघूयात. बरं, याचे रेट कसे लावले मग आता?
ही गाडीची किंमत साठ हजार रुपये आहे. आपण दसरा दिवाळी ऑफरमध्ये फक्त पन्नास हजार रुपयाला लावलेली.
बाकीचे काही चार्ज नाही होईना का तुमचे?
बाकीचे काही चार्ज नाही, पन्नास हजार कॅश द्यायची आणि गाडी घेऊन जायची. बजाज फायनान्स सुद्धा होईल याच्यावर.
म्हणजे मग डाऊन पेमेंट किती येतो, काय कसं आहे?
डाऊन पेमेंट फक्त पंधरा ते वीस हजार रुपये डाऊन पेमेंट येईल पुढच्या सिबिलवरती.
बरं बरं आणि बॅटरीची वॉरंटी?
एक वर्ष बॅटरीची वॉरंटी येईल.
बरं.
चार्जर, मोटर, कंट्रोलर या टोटल चार वस्तूची एक वर्ष वॉरंटी येईल.
बरं, याच्यात कलर किती किती अवेलेबल आहे?
याच्यात आपल्याकडे टोटल सात कलर अवेलेबल आहे. तुम्हाला चॉकलेटी कलर भेटन, मॅट ब्लॅक भेटन, हा परत चॉकलेटी कलर येईल, ग्रे कलर पण भेटन, व्हाईट कलर पण भेटन, ऑरेंज कलर पण मिळून जाईल आपल्याला.
बरं, आपला ऑफरचा टाइम कसा आहे?
आपला ऑफरचा कालावधी हा दसऱ्यापासून तर दिवाळीपर्यंत आहे. बुकिंग वगैरे सुरू आहे.
बरं, आणि आणखीन विषय होता की लोक म्हणतात माहिती का की या गाड्या खराब होता लवकर, याच्याबद्दल काय बोलू थोडंसं?
याच्यात काय विषय तो बॅटरी क्वालिटी वगैरे याच्यात बेस्ट येऊन जाते. एक वन इयर वॉरंटी येते. त्या गोष्टीमुळं ही भरपूर दिवस चालते.
म्हणजे घ्यायला काही हरकत नाही. बरं बरं, आता ओ शेट, हे झाल्या या गाड्या पण नाही भारी ऑफर आहे, गाडी काय आपल्याकडे?
काही नो गॅरंटी आहे ना. हे यो बाईकचं मॉडेल आहे आपल्याकडं. याला मोटर कंट्रोलर तीन वर्ष वॉरंटी येते.
तीन वॉरंटी का? वा वा,
हा, एबीएस फायबर वगैरे येतं. N F C card system आहे.
वाजते पण यार हे सेन्सर एकदम.
हे इकडं सेन्सर आहे. कार्ड लावलं की गाडी चालू होती. कार्ड लावल्याच्या नंतर परत गाडी बंद होती.
बरं,
अजून स्मार्ट की आहे. डिक्की स्पेस मोठा आहे. बूट स्पेस पण भरपूर आहे.
डिक्की बोध बाप खूप मोठे. आणि याचे चार्जिंग केल्यानंतर किती वेळ चालते बरं ती बॅटरी?
ही एकदा चार्जिंग केल्यानंतर साठ किलोमीटर ॲव्हरेज देते.
जबरदस्त आहे एकदम मॉडेल हा.
याच्यात आपल्याला कलर भेटून जाईल. पाच कलर आहे टोटल अवेलेबल त्यामध्ये.
बरं, तर नक्कीच मित्रांनो तुम्ही या ऑफरचा लाभ घ्या आणि पत्ता सांगा
आपला एच पी पेट्रोल पंप समोर, महिंद्रा शोरूम बाजूला, जाफराबाद.
तर नक्की या, व्हिजिट करा आपल्या विघ्नहर्ता ई बाईक्स यांना.